नमस्कार, मी पार्वती. आज आपल्यासाठी एक छानसा अभंग घेऊन आली आहे. आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा. प्रत्येकाच्या वाटेअसतात भोग, कसला हा रोग जीवनाला. प्रत्येकाच्या वाटेअसतात भोग, कसला हा रोग जीवनाला. ज्याचे त्याचे दुःख ज्याला त्याला मोठे, म्हणू नये खोटे व्यर्थ कोणे. ज्याचे त्याचे दुःख ज्याला त्याला मोठे, म्हणू नये खोटे व्यर्थ कोणी. समजेल तेव्हा जावे त्याच्या कुळा, सोसलेल्या कळा त्या जीवाने. समजेल तेव्हा जावे त्याच्या कुळा, सोसलेल्या कळा त्या जीवाने. यशाचा शिखर दिसतो जगाला, ठावे का कुणाला कष्ट किती. यशाचा शिखर दिसतो जगाला, ठावे का कुणाला कष्ट किती. एकांती पडला अश्रूंचा पाऊस, एकांती पडला अश्रूंचा पाऊस, भरू आली कूस अभंगाची. एकांती पडला अश्रूंचा पाऊस, भरू आली कूस अभंगाची, भरू आली कूस अभंगाची. धन्यवाद.